महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन. श्री मंगेश भाऊ रोजेकर यांच्या निवासस्थानी प्रभाग क्रमांक एकवीसचे नियोजन प्रसंगी महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त नाशिक रोड विभागामध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येणार आहे. त्यानिमित्ताने नाशिक रोडचे शहर पदाधिकारी मंगेश भाऊ रोजेकर यांच्या निवासस्थानी प्रभाग क्रमांक एकवीसच्या मीटिंगचं आयोजन करण्यात आलं. त्याप्रसंगी भारतीय जनता पार्टीचे अमितजी घुगे, शहर पदाधिकारी तसेच नाशिक रोड मंडल अध्यक्ष शांताराम भाऊ घंटे यांच्या मार्गदर्शनाखाली मीटिंग पार पडली. याप्रसंगी प्रभागातील माजी नगरसेविका कोमलताई मेहलोरिया, जयश्रीताई गायकवाड, माधुरी पालवे, अनिता राणा, राम दुबे, महेशजी ढोकोलिया, शीतल रोजेकर, माधुरी रोजेकर, लतिका रोजेकर क्षीरसागर, किरण देशमुख, प्रदीप जाचक, उदय थोरात, अनंत दंदने, आर जी मोरे, शरद जगताप, विजय देशमुख, विनोद नाजरे, महेंद्र आहिरे, विजय उदावंत, प्रीतम सांगवी, ऋषिकेश नारद, संजय कोचरमुथा, संजय शिरसाट, उत्कर्ष संचेती, सौरभ हे पदाधिकारी उपस्थित होते. सर्व प्रभागांमध्ये रक्तदान शिबिर लावण्याचे ठरवण्यात आलं असून जास्तीत जास्त रक्तदात्यांनी रक्तदान करण्याचे ठरवले असून मोठ्या उत्साहात वाढदिवस साजरा करण्याचे ठरवले.
मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचा येत्या बावीस तारखेला वाढदिवस प्रभाग क्रमांक एकवीसच्या वतीने साजरा करण्यात आलेला आहे आणि या कार्यक्रम ह्या कार्यक्रमाचं रक्तदान शिबिर हे रक्तदान शिबिर बावीस तारखेला जैन भवन येथे आयोजित केलेलं आहे. त्याची वेळ दहा ते चार आहे. तरी सर्व रक्तदात्यांना एक विनंती आहे की त्यांनी मंगळवारी दहा ते चार यावेळेस सर्वांनी जैन भवन येथे यावं आणि रक्तदान करावे ही नम्र विनंती. जय श्रीराम.
कॅमेरामन ओंकार रोजेकर, प्रतिनिधी राजू भोर, K V R news चोवीस तास.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.